आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे श्रावणातला चौथा सोमवार आणि आज श्रावणातला शेवटचा सोमवार आहे. त्यामुळे बघा, दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कोणतीच सेवा केलेली नसेल किंवा कोणत्या श्रावण सोमवारी तुम्ही उपवास केलेला नसेल, काही कामांमुळे काही अडचणींमुळे तुम्हाला कोणत्याच श्रावण सोमवारी श्रावणातले उपाय करणं शक्य झालेलं नसेल तर बघा, आज दिव्याखाली ही वस्तू आपल्याला ठेवायची आहे. आज चौथ्या श्रावण सोमवारी जर आपण दिव्याखाली ही एक वस्तू ठेवली तर श्रावणाचे पुण्यफळ नक्कीच आपल्याला प्राप्त होणार आहे. त्यामुळे बघा, आज श्रावणातल्या शेवटच्या सोमवारी हा उपाय तुम्ही नक्की करायचा आहे. फक्त 2 मिनिटाचा उपाय आहे, पण शुभफळ देणारा असा उपाय आहे, प्रभावी उपाय आहे. तर बघा, आज चौथा श्रावण सोमवार आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये जी शिवपिंड आहे त्या शिवपिंडीवर दुधाने पाण्याने अभिषेक करायला विसरू नका. त्याचबरोबर शिवपिंडीवर आपल्याला बेलपत्र, पांढरी फुलं हे अर्पण करायचं आहे. भस्म आपल्याला स्वतःला लावायचं आहे, शिवपिंडीला लावायचं आहे. महादेवांना कापूर हा अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आज आपल्याला सकाळ संध्याकाळ घरामध्ये कापूर जाळायचा आहे, कापूर आरती करायची आहे महादेवांची, गणपती बाप्पांची. त्याचबरोबर आपल्याला महादेवांची आरती करून घ्यायची आहे. आज आपल्याला अन्नपूर्णा देवीचं देखील पूजन करायचं आहे, कारण अन्नपूर्णा देवी म्हणजे साक्षात पार्वतीचं रूप आहे. त्यामुळे बघा, आपल्याला आज शंकर आणि पार्वती या दोघांचे देखील पूजन करायचे आहे. सोमवार हा वार शंकराला समर्पित आहे आणि श्रावणी सोमवारी शिवतत्व हे कित्येक पटीने जागृत असतं. त्यामुळे बघा, आज तुम्ही नक्की शिवमंदिरामध्ये जाण्याचा प्रयत्न करा. तुम्ही या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये कधी शिवमंदिरामध्ये गेलेला नाहीत किंवा कोणत्या श्रावण सोमवारी तुम्ही शिवमंदिरामध्ये गेलेला नाही, तर आज तुम्ही वेळात वेळ काढून शेवटच्या या चौथ्या श्रावण सोमवारी नक्की शिवमंदिरामध्ये जाण्याचा प्रयत्न करा. आणि बघा, नंदी देवांच्या कानामध्ये आपल्याला एक शब्द म्हणायचा आहे, तो म्हणजे हरिओम. 3 वेळा तुम्ही हरिओम हरिओम हा शब्द नंदीदेवांच्या कानामध्ये म्हणायचा आहे. तर बघा, या काही महत्त्वाच्या सेवा आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. आता आपण बघूया की आपल्याला दिव्याखाली कोणती वस्तू ठेवायची आहे आणि हा दिवा कुठे ठेवायचा आहे. तर आज आपल्याला काय करायचं आहे, ही श्रावणातली अतिशय प्रभावी आणि महत्त्वाची सेवा करायची आहे. श्रावणातल्या शेवटच्या चौथ्या सोमवारी आपल्याला हा उपाय अवश्य करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी बघा, आपल्याला देवघरातला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे. आज आपल्याला घरातील शिवलिंगाचं पूजन करून घ्यायचं आहे. त्यावर दुधाने, पाण्याने, पंचामृताने अभिषेक करायचा आहे. मध, दही, साखर याने पण आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा आपल्याला एक छोटीशी स्टीलची डिश घ्यायची आहे, एक दिवा घ्यायचा आहे. त्या डिशमध्ये आपल्याला जव ठेवायचे आहेत. आजची जी शिवामूठ आहे ती जव आहे. जव हे धान्य असतं, धान्याचा एक प्रकार आहे. आणि शिवलिंगावर देखील आपल्याला ही शिवामूठ अर्पण करून घ्यायची आहे जवाची. आणि त्या छोट्याशा प्लेटमध्ये आपल्याला जव ठेवायचे आहेत आणि थोडेसे आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावर एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही मातीचा दिवा प्रज्वलित करा किंवा मग धातूचा दिवा प्रज्वलित करा, चालेल. तर असा दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला फक्त एक लवंग टाकायची आहे आणि एक कापूर न विसरता टाकायचा आहे. बघा, जेव्हा आपण अशा प्रकारे दिव्याखाली जेव्हा जव या धान्याचे आसन दिव्याला देतो तेव्हा अनेक प्रकारच्या त्रासातून आपली मुक्ती होते. त्याचबरोबर आपला जो भाग्योदय असतो तर तो होतो. जी काही अडकलेली कामं आहेत तर ती आपली मार्गी लागतात. आणि या दिव्यामध्ये बघा माता लक्ष्मीला प्रसन्न करणारी जी लवंग आहे तर घरातलं वातावरण त्यामुळे सुवासिक आणि प्रसन्न बनतं आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाते. त्याचबरोबर जो कापूर आपण दिव्यामध्ये टाकलेला आहे यामुळे आपल्या घरामध्ये शिवतत्व हे कित्येक पटीने जागृत होतं. त्यामुळे बघा आज नक्की असा दिवा प्रज्वलित करा आपल्या देवघरामध्ये शिवलिंगासमोर आणि दिव्याला आसन जव या धान्याचं द्यायचं आहे आणि थोडेसे तांदूळ त्यामध्ये ठेवायचे आहेत. आता बघा, त्याचबरोबर आता घरामध्ये आपण हा दिवा प्रज्वलित केला. आता शेवटचा श्रावण सोमवार आहे आज, त्यामुळे शिवमंदिरामध्ये नक्की तुम्ही जायचं आहे. तिथे गेल्यानंतर जाताना न विसरता एक दिवा घेऊन जावा, मातीची पणती न विसरता घेऊन जावा. कारण बघा तुम्ही श्रावणामध्ये कोणतीच सेवा केलेली नसेल, तुमच्याकडून काहीच श्रावणातली सेवा झालेली नसेल आणि जर तुम्ही ही सेवा एक केली आजच्या सोमवारी तर बघा संपूर्ण श्रावण महिन्याचं फळ आपल्याला प्राप्त होतं. त्यामुळे जाताना एक दिवा घेऊन जावा, मातीची पणती न्या किंवा कणकेचा दिवा न्या. त्यानंतर नंदी देवांपाशी आधी जायचं आहे, तिथे तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे नंदी देवांसमोर. आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला नंदीदेवांच्या कानामध्ये दोन शब्द बोलायचे आहेत. या श्रावण महिन्यामध्ये हा एक प्रभावी उपाय असतो. श्रावण महिन्यामध्ये करण्याचा हा उपाय आहे. जर कोणी व्यक्ती श्रावण महिन्यामध्ये विशेष करून श्रावणी सोमवारी हे दोन शब्द जर आपण नंदी देवांच्या कानामध्ये बोललो तर आपली जी काही इच्छा आहे ती भोलेनाथांपर्यंत पोचते असं म्हटलं जातं. त्यामुळे बघा आज नंदी देवांच्या कानामध्ये हे दोन शब्द नक्की तुम्ही बोलायचे. तर दिवा प्रज्वलित करायचा, दिव्यामध्ये जोडवा टाकायची आहे, कणकेचा दिवा न्या किंवा पणती न्या. नंदीदेवांपाशी आधी हा दिवा प्रज्वलित करा आणि कानामध्ये तुमची इच्छा जी आहे ती नंदीदेवांना सांगायची आहे आणि त्यानंतर दोन शब्द म्हणायचे आहेत, ते म्हणजे हरिओम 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 असं 3 वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. तुमची इच्छा सांगून हे दोन शब्द 3 वेळा म्हणायचे आहेत. त्यानंतर नंदीदेवांना पण तुम्हाला नमस्कार करायचा आहे. एक 2-3 मिनिटं तो दिवा तिथेच ठेवायचा आहे. त्यानंतर तो दिवा उचलून शिवपिंडीजवळ तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये चिमूटभर तांदूळ आणि थोडेसे जे जव आहेत, आज जे शिवामूठ आहे ते तुम्हाला टाकायचे आहेत आणि शिवपिंडीवर देखील जे जव आहेत तर त्याची शिवामूठ तुम्हाला अर्पण करायची आहे. बेलपत्र, पांढरी फुलं हे तुम्हाला अर्पण करायचं आहे. नक्की आज हा उपाय करा. दोनही उपाय मी सांगितलेले आज करण्याचे प्रभावी उपाय आहेत. तुमच्या घरामध्ये देखील देवघरामध्ये शिवपिंडीसमोर असा हा दिवा लावा. दिव्याखाली जव धान्य आणि तांदूळ हे आपल्याला ठेवायचं आहे. शेवटचा श्रावण सोमवार आहे, त्यामुळे बघा ही अत्यंत प्रभावी सेवा, हा उपाय नक्की आज सगळ्यांनी करायचा आहे. शिवमंदिरामध्ये देखील जाण्याचा आज नक्की प्रयत्न करा. नंदीदेवांच्या कानामध्ये आपल्याला हरिओम हा शब्द 3 वेळा उच्चारायचा, आपली इच्छा सांगून, आणि त्याचबरोबर शिवलिंगा शेजारी आपल्याला तिथे शिवमंदिरामध्ये एक दिवा अवश्य प्रज्वलित करायचा आहे. बघा या दोन सेवा जर तुम्ही केल्या तर तुमच्या आयुष्यामधले अनेक त्रास, अडचणी या दूर होतात. त्यामुळे बघा जी घरातली मी सेवा सांगितलेली आहे, उपाय सांगितलेला आहे तो तर सर्वांनी करायचाच आहे आणि शिवमंदिरामध्ये जाऊन देखील हा उपाय करायला विसरू नका. भले तुम्ही उपवास केलेला असू द्यात किंवा नसू द्यात, पण हा उपाय सगळ्यांनी आज शेवटच्या सोमवारी करा. घरामध्ये जे दिव्याखाली ठेवलेले जव धान्य आहे तर ते तुम्ही दुसऱ्या दिवशी किंवा येणाऱ्या पिठोरी अमावस्येला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. इकडे तिकडे कुठे फेकायचे नाहीत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हे दोनही उपाय करता येतील.